आकाशवाणी मंजिरी गानू आपल्याला बातम्या बातम्या देत आहे ठळक सरदार वल्लभभाई पटेल यांच्या एकशे पंचेचाळीसाव्या जयंतीनिमित्त आज त्यांना देशभर आदरांजली केवडिया इथं पंतप्रधानांनी दिली एकतेची शपथ बिहार विधानसभा निवडणुकीच्या प्रचाराला वेग यंदाच्या खरीप हंगामात सरकारतर्फे सातशे बेचाळीस लाख मेट्रिक टन इतकी विक्रमी धान खरेदी आणि आयपीएल स्पर्धेच्या पन्नासाव्या सामन्यात राजस्थान रॉयल्सचा किंग्ज इलेव्हन पंजाबवर विजय आता सविस्तर बातम्या लोहपुरुष सरदार पटेल यांच्या एकशे पंचेचाळीसाव्या जयंतीनिमित्त आज स्टॅच्यू ऑफ युनिटी इथं पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी अभिवादन केलं सरदार पटेल यांची जयंती देशभर एकता दिन म्हणून साजरी केली जाते सरदार पटेल यांच्या पुतळ्यावर हेलिकॉप्टरद्वारे पुष्पवृष्टी करण्यात आली पंतप्रधान मोदींच्या उपस्थितीत एकता दिवस संचलन झालं यावेळी त्यांनी उपस्थितांना राष्ट्रीय एकतेची शपथ दिली या संचलनात गुजरात पोलीस दल केंद्रीय राखीव सशस्त्र दल सीमा सुरक्षा दल भारत तिबेट सीमा पोलीस केंद्रीय औद्योगिक सुरक्षा दल आणि राष्ट्रीय सुरक्षा दलाचे जवान सहभागी झाले होते कोरोनाच्या पार्श्वभूमीवर आरोग्य सुरक्षेचे सर्व नियम पाळून हा कार्यक्रम झाला जवानांनीही मास्क लावूनच संचलन केलं एकता दिवसाच्या कार्यक्रमाचा भाग म्हणून केवडिया इथं आदिवासी परंपरेचं स्वरूप उलगडणारा सांस्कृतिक कार्यक्रम आयोजित करण्यात आला मोदी यांनी काल स्टॅच्यू ऑफ युनिटी परिसरात क्रूज सेवेचंही उद्घाटन केलं राष्ट्रपती रामनाथ कोविंद उपराष्ट्रपती एम व्यंकय्या नायडू केंद्रीय गृहमंत्री अमित शाह यांनी राजधानी दिल्लीतील दिल पटेल चौक इथं सरदार पटेल यांच्या पुतळ्यासमोर फुलं अर्पण करत आदरांजली वाहिली संरक्षण मंत्री राजनाथ सिंह तसंच माहिती आणि प्रसारण मंत्री प्रकाश जावडेकर यांनीही सरदार पटेल यांना आदरांजली वाहिली आहे लोहपुरुष सरदार वल्लभभाई पटेल यांची एकशे पंचेचाळीसावी जयंती आज देशभर राष्ट्रीय एकता दिवस म्हणून साजरी होत आहे यानिमित्त इतरत्रही विविध कार्यक्रमांचं आयोजन करण्यात आलं आह यानिमित्त आकाशवाणीच्या संग्रहातील सरदार पटेल यांची भाषणं आज प्रसारित करण्यात येणार आह सरदार पटेल स्मृती व्याख्यानमालेत आज परराष्ट्र व्यवहार मंत्री एस जयशंकर यांचं रात्री साड़नऊ वाजता भाषण होणार आहे आकाशवाणीच्या सर्व केंद्रांवरून त्याचं प्रसारण जाणार आहे भारताचे पहिले माहिती आणि प्रसारण मंत्री असलेल्या सरदार पटेल यांना आदरांजली म्हणून आकाशवाणीतर्फे दरवर्षी स्मृती व्याख्यानमाला आयोजित केली जाते यामध्ये आतापर्यंत अनेक नेते शास्त्रज्ञ आणि इतिहासकारांनी सहभाग घेतला आहे या व्याख्यानमालेची सुरुवात एकोणीश पंचावन्न होती पहिलं व्याख्यान सी राजगोपालाचारी यांनी दिलं होतं डॉक्टर ए पी जे अब्दुल कलाम मोरारजी देसाई डॉक्टर झाकीर हुसेन डॉक्टर करण सिंह वसंत साठे डॉक्टर के कस्तुरी रंगन प्राध्यापक एम जी एन मेदन डॉक्टर एम एस स्वामीनाथन न्यायमूर्ती लीला सेठ जयंत दीक्षित अरुण जेटली आणि अजित दोवाल अशा दिग्गजांनी या व्याख्यानमालेत याआधी सहभाग घेतला होता सरदार पटेल यांच्या जयंतीनिमित्त चित्रपट विभागाच्या संकेतस्थळावरून आणि युट्यूब वाहिनीवरून आयर्नमॅन सरदार पटेल या माहितीपटाचं प्रक्षेपण केलं जाणार आहे हा वीस मिनिटांच्या माहितीपटात वल्लभभाई पटेल यांच्या स्वातंत्र्य चळवळीतील कार्याची आणि त्यानंतर राष्ट्रीय एकतेसाठी दिलेल्या योगदानाची माहिती, माहिती सांगितली आहे माजी पंतप्रधान इंदिरा गांधी यांच्या छत्तीसाव्या पुण्यतिथीनिमित्त पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी त्यांना आदरांजली अर्पण केली वाल्मिकी जयंतीनिमित्त पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी जनतेला शुभेच्छा दिल्या आहेत सामाजिक एकता सौहार्द आणि न्याय यावरील महर्षी वाल्मिकी यांचे विचार आजही देशाला प्रेरणा देणारे आहेत असं मोदी यांनी ट्विटर संदेशात म्हटलं आहात बिहार विधानसभा निवडणुकीच्या दुसऱ्या टप्प्यातील प्रचार शिगेला पोहोचला असून तिसऱ्या टप्प्याची तयारीही जोरदार सुरू आहे सर्वच प्रमुख पक्षांचे प्रमुख नेते प्रचारात गुंतले आहेत जाहीर सभा बैठकांच्या माध्यमातून लोकांना आकर्षित करण्याचा प्रयत्न केला जात आहे सध्या सुरू असलेल्या खरीप विपणन हंगामात भारतीय अन्न महामंडळ आणि इतर सरकारी संस्थांमार्फत सातशे बेचाळीस लाख मेट्रिक टन इतक्या विक्रमी प्रमाणात धान खरेदीची व्यवस्था पूर्ण झाली असल्याची माहिती केंद्रीय मंत्री पियुष गोयल यांनी काल नवी दिल्ली इथं पत्रकार परिषदेत दिली गेल्या वर्षीच्या खरीप हंगामात एकंदर सहाशे सत्तावीस लाख मेट्रिक टन धान खरेदी झाली होती खरीप वर्ष दोन हजार वीस एकवीससाठी धान खरेदी केंद्रांची संख्याही तीस हजार सातशे नऊ एकोणचाळीस हजार एकशे बावीस पर्यंत वाढवण्यात आली यंदाच्या आयपीएल क्रिकेट मालिकेतील पन्नासाव्या सामन्यात काल राजस्थान रॉयल्स संघानं किंग्ज इलेव्हन पंजाब संघाचा सात गडी राखून पराभव हो केला प्रथम फलंदाजी करणाऱ्या पंजाबच्या संघानं एकशे पंच्याऐंशी धावा केल्या ब्रेन बेन स्टोक्स यानं सव्वीस चेंडूत पन्नास धावा फटकावल्या यामुळे राजस्थाननं पंजाबचं आव्हान पंधरा चेंडू बाकी ठेवत सहज पार केलं आज दोन सामने होणार आहेत पहिला सामना दिल्ली कॅपिटल्स आणि मुंबई इंडियन्स यांच्यात तर दुसरा सामना रॉयल चॅलेंजर बंगळूर आणि सनरायझर्स हैदराबाद यांच्यात होणार आहे शेवटी पुन्हा ठळक बातम्या सरदार वल्लभभाई पटेल यांच्या एकशे पंचेचाळीसाव्या जयंतीनिमित्त आज त्यांना देशभर आदरांजली केवडिया इथं पंतप्रधानांनी दिली एकतेची शपथ बिहार विधानसभा निवडणुकीच्या प्रचाराला वेग यंदाच्या खरीप हंगामात सरकारतर्फे सातशे बेचाळीस लाख मेट्रिक टन इतकी विक्रमी भात खरेदी आणि आयपीएल स्पर्धेच्या पन्नासाव्या सामन्यात राजस्थान रॉयल्सचा किंग्ज इलेव्हन पंजाबवर विजय याबरोबरच हे राष्ट्रीय बातमीपत्र संपलं नमस्कार पंतप्रधान मोदी हे सकाळी दहा वाजता मसुरी इथल्या लालबहादूर शास्त्री राष्ट्रीय प्रशासन अकादमीतल्या प्रशिक्षणार्थींना मार्गदर्शन करणार आहेत ते आकाशवाणीवरून थेट प्रसारित केलं जाणार आहे त्यामुळे दहा वाजून दहा मिनिटांनी प्रसारित होणारं कोरोना महाराष्ट्र हे विशेष बातमीपत्र या कार्यक्रमानंतर प्रसारित केलं जाईल नमस्कार